नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बाजारभाव परिस्थिती टोमॅटो पिकात सध्या पानं गोळा होणे, फळाची चमक न मिळणे, साईज न मिळणे आणि फुटवा कमी होणे या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण एक साधारणतः 40-42 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. सेटिंग सुरू झालंय. आपण जर बघितलं अशा पद्धतीने सेटिंग सुरू आपल्याला दिसतंय, परंतु बऱ्याचशा ठिकाणी वरचा हा शेंडा गोळा होतोय, पानं आतमध्ये वळले जात आहेत, जांभळट कलरचे दिसत आहेत. मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि त्याचप्रमाणे सुरू असलेल्या प्लॉटमध्ये जी बाजारभावाची परिस्थिती आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पाठीमागे एक महिन्यापूर्वी व्हिडिओ बघितला. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात म्हणजे साधारणतः सप्टेंबरच्या 8, 9, 10 तारखेपर्यंत बाजारभाव हे थोडे लो असतील, परंतु 14-15 सप्टेंबरला बाजारभाव हे वाढायला सुरुवात होईल आणि ते बाजारभाव ऑक्टोबर एंड नोव्हेंबरच्या दुसऱ्या हप्त्यापर्यंत चांगल्या पद्धतीत टिकून राहतील. त्यासाठी जे प्लॉट 40-45 दिवसाचे आहेत, ज्यांना सेटिंगच्या अडचणी येतात, वर शेंडा गोळा होतोय आणि जे सुरू आहे त्यांना फळाची चमक मिळत नाही, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. आपलं नाव पूर्ण सांगा.
भाऊसाहेब संतू थेटे, गिरणारे, नाशिक.
राहणार तालुका जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
7020402766.
आपण डॉक्टर किसानला कधीपासून ओळखताय?
तर मग साधारणतः महिना साधारण एक 40-45 झाले. तर गावात एक दुकानदार त्र्यंबकराज म्हणून, हां, त्यांच्या थ्रू नियोजन मिळालं मला.
प्लॉट रजिस्टर केला, त्र्यंबकराज कृषी सेवा केंद्र गिरणारे. मग तुम्ही फी भरली, वेळापत्रक घेताय, काय वाटलं तुम्हाला 40?
मग एकदम व्यवस्थित. पहिल्या दिवसापासून जे वेळापत्रक कसं आहे ना तेच मी फॉलो करत आलेलो आहे कंप्लीट. आजपर्यंत एकही पण पावडर हात का फवारणी का खताचं नियोजन बंद नाही केलं, आहे ते चालू आहे.
पण एकंदरीत तुम्ही 10-12 वर्षापासून टोमॅटोची शेती करतात, हे मोबाईलवर आलेलं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर सगळ्या गोष्टी कशा वाटल्या तुम्हाला?
एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित. सातत्याने आपल्याकडे पाऊस असतो, आता 2 दिवसापासून पाऊस थांबलाय, परंतु आपण फुटवा बघितला, हे सेटिंग पूर्ण पंजा सेटिंग होते. काही शेतकऱ्यांना तुमच्या भागात देखील वरती पूर्ण पानं गोळा होऊन येत आहेत, व्हायरस ज्याला आपण म्हणतो, तुमच्या प्लॉटमध्ये मला तरी कुठं दिसलं नाही.
नाही,
एकंदरीत एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यापासून 40-42 दिवसामध्ये तुम्हाला काय वाटलं? म्हणजे याच्या अगोदर तुम्ही टोमॅटोची शेती करत होता, खर्चात बचत होऊन प्लॉट चांगला झाला का आजपर्यंत?
एकदम व्यवस्थित. आजपर्यंत म्हणजे या वेळेपर्यंत आहे ना खूप नागाळे आळे इतके त्रास द्यायची, पण आतापर्यंत फक्त मी 2 स्प्रे घेतलेले.
आळे उरले बस तेवढं.
ZLX आबासीन
जेडे साबासीन आता आज ट्रासीड मारला.
ट्रासिडचं. मित्रांनो, आपल्याला इथून पुढं मी 2-3 गोष्टी सांगितल्या. बाजारभावाची परिस्थिती त्यांना गिरणारे त्र्यंबकराज कृषी सेवा केंद्र इथून माहिती मिळाली, प्लॉट रजिस्टर केला, फी भरली, शेड्यूल फॉलो करताय. आपला व्हिडिओचा विषय आहे बाजारभाव चढे राहतील, मग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये फळाला चमक मिळवण्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे, त्या ठिकाणी फवारणी तुम्हाला करायची. नीट लक्षात घ्या, जे प्लॉट सुरू आहे 40 साधारणतः तिसरा चौथा तोडा आहे, 70, 80, 85 दिवसाचे प्लॉट झाले, शेंडा देखील सुरू ठेवायचा आहे. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना जमिनीतून एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 4 किलो कम्फर्ट सोल्युशन वरतून फवारणी घेत असताना फळाची चमक आपल्याला सातत्याने ठेवायची, फळाला स्क्रॅचेस नाही गेले पाहिजे. त्यासाठी 200 लिटरला प्लॅटिनम, 200 लिटरला प्लॅटिनम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 500 मिली कराटे हे कीटकनाशक 200 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम. सेटिंग सुरू झालेल्या प्लॉटमध्ये अशी सेटिंग सुरू झाले, वरती शेंडा गोळा होत असेल, इथं दिसत नाही, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना पानं आतमध्ये वळून येत आहेत. या बाजूला बघितलं फुलांची संख्या, सेटिंग सुरू होत आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांना 40, 45, 50 दिवसाला वरतून पानं गोळा होत आहेत त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, तुम्ही 200 लिटर पाण्यामधून फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. 200 लिटर पाण्यामधून फवारणी करायची आहे. त्या ठिकाणी वेबॅट वेल ॲग्रो यांचं लोकी हे कीटकनाशक 100 मिली, लोकी 100 मिली, त्याच्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला टचअप 500 ग्रॅम आणि मेलिड्यू 400 ग्रॅम. जसं मी तुम्हाला सांगितलं टचअप, मेलिड्यू, ट्रासिड महागडा हात होतोय म्हणून कुठंतरी शेतकऱ्याच्या खर्चात बचत करण्यासाठी लोकी 100 ml, 100 ml, 100 milli, Loki 100 milli, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं टचअप 500 ग्रॅम आणि मेलिड्यू 400 ग्रॅम. याच्यानंतर 2-3 दिवस जाऊ द्या, जिथं पाना गोळा होत आहे, जांभळट कलर येतोय, सेटिंग थांबतंय, त्याला दुसरा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे आर्या 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. त्याच दरम्यान 2 ते 3 दिवसांनी जमिनीच्या माध्यमातून द्यायचं एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20 आणि 500 ग्रॅम बोरान. त्यानंतर आपल्याला पुढची फवारणी घेत असताना जे प्लॉट सेटिंगला सुरू आहे त्या प्लॉटचे हे 3 फवारण्या सांगतोय. लोकी घेतलं 100 मिली, वेबाट वेल ॲग्रोचं 100 मिली लोकी, टचअप 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्ही घेतायत मेलिड्यू 400 ग्रॅम. त्यानंतर तुम्ही देतायत आर्या 05234 बोरांचा स्प्रे. मध्ये एखादा तुम्ही बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना झांतो एक 250 मिली, बाविस्टीन 200 ग्रॅम असा स्प्रे घेऊ शकतात. फळ सेटिंग व्हायला सुरुवात झाले, फळ सेटिंग व्हायला सुरुवात झालेले, पाऊस येतोय, फळांना स्क्रॅचेस जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी फवारणी करायची. वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बाजारभाव अंदाज देत असताना किंवा पुढे जाऊन आपल्याला बाजारभाव चांगले मिळणार आहे, परंतु आपण जे 40, 45, 50 दिवसाचे प्लॉट आहे त्याचे 20-25 दिवसात काळजी घेत असताना पानं गोळा होत आहेत, त्यासाठी महत्त्वाची फवारणी चौथ्यांदा सांगतो. वेबाट वेल ॲग्रोचं 100 मिली लोकी, 500 ग्रॅम टच ऑफ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे मेलिड्यू 400 ग्रॅम. त्यानंतर तुमच्या पुढच्या फवारण्या झाल्या. आता सुरू असलेल्या प्लॉटमध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचण येतात, फळाला चमक मिळत नाही, त्यासाठी प्लॅटिनम कराटे 22 3 सांगितलं. जमिनीतून फळाची फुगवण होत नाही त्यासाठी 60, 70, 75, 80 दिवसाचा प्लॉट असेल, प्लॉट सुरू झालेला आहे, फुगवण थांबलेली आहे, त्यासाठी वरतून फवारणी घ्यायची ॲजिटेक CPPU 200 milli, सक्षम 500 मिली, बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला 2-3 दिवस जाऊ द्या, जमिनीतून द्यायचं एकरी, जमिनीतून द्यायचं एकरी प्रॉफिट ॲग्रोचं 3 किलो 10 54 10 आणि 1 लिटर प्लॅटिनम. जर प्लॉटचा दुसरा तोडा झालेला असेल, 5व्या 6व्या तोड्याला हे ॲप्लिकेशन द्या. जर दुसरा तिसरा तोडा आहे, दुसरा किंवा तिसरा, त्यावेळेस तुम्हाला स्लरी द्यायची एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं 4 किलो गूळ. या स्टेजेसचे जे प्लॉट आहे याचे पानं टिकवण्यासाठी पहिली जी फवारणी आहे ती खूप महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी पानं गोळा होणार नाही, पांढरी माशी असेल, त्याचप्रमाणे हिरवे तुडतुडे असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म किडी असतील, त्यासाठी लोकी 100 मिली, टचअप 500 ग्रॅम आणि मेलिड्यू 400 ग्रॅम. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर फवारणी घ्यायची आहे. नेटिओ सेटिंग सुरू होत आहे, नेटिओ घ्यायचं आहे 200 लिटरला 100 ग्रॅम, Z78 400 ते 500 ग्रॅम, इमामेक्टिन प्रोक्लेम 100 ग्रॅम. अशा पद्धतीने फवारण्या जर केल्या तर चांगल्या पद्धतीने टोमॅटो पिकामध्ये एकरी आपण 1500 कॅरेट क्रॉस करू शकतो, 2000 2500 कॅरेटचं उत्पादन देखील घेऊ शकतो. एक नंबर क्वालिटीचं उत्पादन घेत असताना आपल्याला या 2-3 गोष्टी महत्त्व त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची मी आजच्या व्हिडिओमधून माफी मागतो की गिरणारा असेल, मातोरी असेल, हा जो पट्टा आहे वाडगाव, साडगाव, बरेचसे शेतकरी डिमांड करतात, त्र्यंबकेश्वरचा काही भाग आहे, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मी पोचत नाही. परंतु या ज्या शेतकऱ्यांना अति पावसामध्ये 40-50 दिवसाचे प्लॉट 80 दिवसापर्यंत सुरू होत नाही आणि फुटवा चांगला मिळत नाही, उत्पादन कमी मिळतं, त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जसं त्यांनी सांगितलं की गिरणाऱ्या गावात त्र्यंबकराज कृषी सेवा केंद्र हे गिरणारा चौफुलीवर आहे. या म्हणजे त्या कृषी केंद्रातून या शेतकऱ्याला माहिती मिळाली, त्यांनी प्लॉट रजिस्टर करून आज प्लॉट खूप सुंदर बनवला. इतरही शेतकऱ्यांना जर माहिती नसेल तर त्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन डॉक्टर किसानचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथं तुम्हाला तुमच्या जवळचं कृषी सेवा केंद्र तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मिळेल आणि ज्या ज्या गोष्टी मी सांगतो त्या गोष्टी तिथं उपलब्ध होतील. महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांसाठी प्ले स्टोअरला जाऊन मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येतात की सर तुम्ही सांगता हे मिळत नाही, ते मिळत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, बाजारभाव नक्कीच मी सांगितल्याप्रमाणे 2024 हे वर्ष सुवर्ण वर्ष म्हणून नोंद केली जाणार आहे भाजीपाला पिकासाठी. त्याची सगळ्यांनी नोंद घेऊन आपल्या पिकाची चांगली काळजी घ्यावी, चांगला मार्गदर्शकाची निवड करावी, इतकंच या व्हिडिओमधून सांगतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.